म्हणजे ती मूर्तीमध्ये ते प्राण आलेला आहे आणि ती एनर्जी आहेच. पण बरेचदा सर्वेश असं होतं की आपल्याकडे जे मोठे मोठे मंदिर आहेत तिथे मूर्तीचं दर्शन हे काही क्षणांकरता होतं.
बरोबर. बरोबर
म्हणजे लाईन एवढी मोठी असते, एवढी गर्दी असते की मूर्तीचं दर्शन फारसं होत नाही.
बरोबर आहे.
तर अशा ठिकाणी जेव्हा आपण जातो तेव्हा मूर्ती व्यतिरिक्त, त्या गाभाऱ्या व्यतिरिक्त त्या मंदिरात काय काय बघण्यासारखं असतं, काय काय बघावं भाविकांनी?
इंटरेस्टिंग हा प्रश्नच. आणि हे मुळात गाभाराचा उद्देश होता लिहिताना की आपण काय असतं, आपण सरळ बघतो आणि मुळात मंदिर अशी होती ना की ही राजाश्रयातून आणि काही काही वर्ष त्याला म्हणजे एक एक जर का आपण विचार केला तर 25-30 वर्ष मिनिमम एका मंदिराचं काम चालायचं.
बरोबर. अरे हो.
कारण की हे आपण राम मंदिरातही बघितलं, टेक्नॉलॉजीमुळे तो एक 5-6 वर्षात ते झालेलं.
बरोबर. बरोबर.
पण त्या काळामध्ये फक्त छन्नी आणि हतोडा हा जर का विचार केला तर त्याच्यातूनच ठकठक करून एका दगडाला एक मूर्ती प्राप्त म्हणजे मूर्तित्वाचा तो वलय देणं आणि ते सगळं घडवणं हे सोपं नाही.
हं. हं. हं.
एक जरी चूक झाली तरी ते बाद होणार, परत ते करणार, असं वर्षानुवर्ष ती हे चालली जाते. आणि त्या प्रोसेसमध्ये असताना हे मंदिर असंच बघायचं आहे की मला जसं मी पुस्तकाचं कवर आहे की पायरी चढण्यापासून ते मूर्ती म्हणजे आपल्याला तो गाभारा बघायचा आहे की आपण आत प्रवेश केलं, मग त्याच्यानंतर त्याच्या अवतीभोवतीची जी प्रदक्षिणा मार्ग आहे, मुळात प्रदक्षिणेचं महत्त्व काय, प्रदक्षिणा कशी मारायची हे पण आपल्याकडे सांगितलं आहे आणि सरांच्या पुस्तकातच लिहिलं आहे आणि आपले बरेच संत महात्मे पण सांगतात की 9 महिन्याची गर्भाशीणबाई डोक्यावरती पाण्याचा कळशी घेऊन ती ज्या म्हणजे वेगाने चालेल त्या वेगाने तुम्हाला मंदिर बघायचं आहे.
हं. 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 बरं. हं. बरं. बरं.
इतकं इंटरेस्टिंग आहे बघ की ही मंदिरं तशी आहेत.
हो. हं.
मग आपल्या मंदिरांवरती एरोटिक स्कल्पचर्स होते, आपल्या मंदिरावरती महाभारत, आपल्या मंदिरांवरती गीता किंवा या धर्मग्रंथांचे रामायणातले प्रसंग वगैरे होते, तर ते बघायचे आपल्याला आणि एक एक सूक्ष्म नजर ठेवून तुम्ही बघा.
हं. हो. हो, हो. बरोबर.
त्याच्यामुळे जुनी मंदिरांमध्ये ते अजूनही आहे.
बरोबर.
आज नवीन मंदिरांमध्ये काय झालं ना की फक्त मूर्ती आणि मंदिरांमध्ये कुठेतरी लोकांचा पण एक भाविकतेचा पण लोकांमध्ये हे आल्यामुळे कुठेतरी मंदिर समितीला पण त्याच्यावरती काहीतरी कंट्रोल करायला त्यांनी त्या गोष्टी केल्या.
हां. <chuckles> बरोबर.
तर त्या मूर्तीकडे बघायचंच आहे, पण ते सगळं बघताना अवतीभोवती पण जेव्हा आपली नजर जाईल आणि त्या मंदिराकडे, तर आपण सहज म्हणतो अरे वा, हे जे काय निघतं ना सहज ते त्याच्याचमुळे निघतं की कुठेतरी इतक्या लोकांचं त्याच्यात कॉन्ट्रीब्युशन आहे की आपले स्थपती किंवा आपले त्या काळातले जे काय आर्किटेक्ट होते तर त्या सगळ्यांनी मिळून ते तयार केलं आणि त्यांचं एक ट्रिब्यूट किंवा ते.
हं. बरोबर. हो. हो. हो, हो.
आणि बघ अगेन की कुठे नाव नाही आहे, हे मंदिर मी केलं आहे, हे मंदिर माझ्या यांनी केलं.
हं, हं.
आज जसं आपण काही लिहिलं, 4 ओळी जरी लिहिला तरी कॉपीराईट आणि पाटी हे जे आहे, अरे मुळात काहीच नाही अरे, सगळं कुठेतरी लिहून ठेवलं असं.
पाटी लागली. हो. <chuckles> बरोबर.
या मंदिरातून ते पण शिकण्यासारखं आहे की तुझं काहीच नाही आहे, तू जर का आहे जोपर्यंत तू आहे तोपर्यंत तुझं अस्तित्व आहे, तू गेल्यानंतर हे सगळं अमर आहे.
बरोबर.
सो लाईक ती पण मंदिर आपल्याला शिकवते की भाई तुझं काही नाही आहे, तुला जे सुचतंय ते कुठेतरी तू बघितलं, तू व्हिज्युअलाइज केलं आणि ते तू मांडतोय.
बरोबर. बरोबर.
ही दृष्टी पण आपल्याला मंदिरच देते की इतकी.
नक्की.
आणि ते गाभारा अगेन की ते सगळं बघताना पण आपल्याला कुठेतरी ते सुचत जातं आणि आपण ते एक्सप्रेस म्हणून हे करत राहतो, म्हणजे मांडणी आपली होते तशी.